Sarjansheel News, चला मने उलगडूया.
अनंत श्री विभूषित पश्चिमास्नाय द्वारका पीठाधीश्वर श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य सदानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या भागवत कथा ज्ञानसत्राचा विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. 24 डिसेंबर 2025 पुण्यातील वेदाचार्य श्री घैसास गुरुजी वेदपाठशाळेच्या वर्धापन दिनानिमित्त येत्या 4 जानेवारी ते 12 जानेवारी 2026 दरम्यान पौड रस्ता कोथरूड येथील वेदभवनाच्या परिसरात अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत द्वारका शारदा पीठाचे अनंत श्री विभूषित पश्चिमास्नाय द्वारका पीठाधीश्वर श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य सदानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या भागवत कथा ज्ञानसत्राचा विशेष कार्यक्रम होणार असल्याची माहिती श्रीमद भागवत सेवा समितीचे अध्यक्ष भागवताचार्य गोविंद देवगिरी स्वामी महाराज यांनी आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी या दरम्यान होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचे संयोजक आणि वेदभवनचे प्रधानाचार्य वेदमूर्ती मोरेश्वर घैसास गुरुजी, समितीचे कार्यवाह आणि मुंबई उच्च न्यायालयातील वकील उदय प्रकाश वारुंजीकर आणि प्रसन्न पेडगावकर आदी उपस्थित होते. स्वामी महाराजांनी वेदभवनाचे आग्रहाचे निमंत्रण स्वीकारून ही भागवत कथा करण्याचे मान्य केल्याने तब्बल 12 वर्षानंतर त्यांची ही कथा पुण्यात होते.
घैसास गुरुजींची वेदपाठशाळा पुण्यामध्ये गेली 80 वर्षे चालू आहे. त्या वेदपाठशाळेच्या वार्षिकोत्सवामध्ये दरवर्षी नवीन काहीतरी आयोजन होत असतं. त्याप्रमाणे यंदा पूज्य द्वारकापीठाचे शंकराचार्य जगद्गुरू स्वामी सदानंदजी महाराज यांची भागवत कथा ठेवण्यात आलेली आहे. ती 5 जानेवारी ते 11 जानेवारी या कालखंडामध्ये चालणार आहे. या श्रीमद भागवताचं महत्त्व हे आहे की आपला सगळा भक्ती संप्रदाय ज्या ग्रंथावरती अवलंबून आहे ते सगळे प्राकृत ग्रंथ श्रीमद भागवतावरती आधारलेले आहेत आणि त्यामुळे श्रीमद भागवत हा भक्ती गंगेचं उगमस्थान अशा प्रकारचा ग्रंथ आहे आणि त्यामुळे त्याचं यथाविधी श्रवण होणं, जे त्या ग्रंथात आहे ते सांगणारा एखादा वक्ता उपलब्ध होणं आणि एखाद्या वेदपाठ शाळेनं त्याचं आयोजन करणं हे सगळं मोठं अत्यंत उत्तम कार्य घडून आलेलं आहे.
आपण सर्वांनी या संपूर्ण कार्यामध्ये उपस्थित राहून त्याचं श्रवण करावं, लाभ घ्यावा, तन मन धनानं त्याला सहकार्यही करावं, अशा प्रकारची आपणा सर्वांना प्रार्थना आहे.
आमच्या घैसास गुरुजी वेदपाठशाळेच्या वर्धापन दिनानिमित्त हा विशेष उपक्रम यावेळेला आम्ही आयोजित केला आहे आणि याचं सगळं मार्गदर्शन जे आहे ते गोविंद देवगिरींचं आहे. हा कार्यक्रम 4 तारखेला दुपारी 4:30 वाजता वेदभवनाच्या जवळ शृंगेरी पीठाचा मठ आहे, त्या मठापासनं स्वामीजींची आणि भागवत ग्रंथाची शोभायात्रा आहे. शोभायात्रेनं हा सुरू होईल आणि 5 तारखेला दुपारी 3 वाजता कैलासबुवा खरे यांची कीर्तन आहे. 5:30ला स्वामीजींचं भागवत सुरू होईल, 7:30ला आरती होईल आणि त्याच्यानंतर काही विशिष्ट लोकांचे सन्मान केले जातात. मी आपल्या या माध्यमातून समाजाला सांगतो की स्वामीजींनी आज आपला महत्त्वाचा मुद्दा सांगितला की भागवत कथा सांगायला योग्य वक्ता मिळणं, ज्याचा त्या क्षेत्रात अभ्यास आहे, जे शांतपणे सांगतात, त्यांनी सांगितलेली भागवत कथा ही अत्यंत रसाळ आहे आणि शांतपणे सांगतात. आपण जास्तीत जास्त या भागवत कथेचा लाभ घ्यावा आणि आपल्याला स्वतःलाच, म्हणजे स्वामीजींनी परवा सांगितलं, वेदभवनातल्या या त्रिवेणी संगमात आपण भागवत रूपी त्रिवेणी संगमात स्नान करावं. त्याप्रमाणे मी सगळ्यांना विनंती करतो की वेदभवनामध्ये ज्या ठिकाणी भागवत होणार आहे त्याला आम्ही श्रीकृष्ण नगरी असं नाव दिलंय. या श्रीकृष्ण नगरीमध्ये येऊन सगळ्यांनी या अवमृताचं स्नान करावं, एवढी मी या निमित्ताने विनंती करतो.